विमान अपघात कसा झाला हे कसं कळतं माहितीये का?
1950च्या दशकात अनेक विमाने कोसळत होती, पण नेमकं काय चुकतंय हे कळत नव्हतं. ना पायलटचा आवाज रेकॉर्ड होत होता, ना विमानाचा डेटा. तेव्हा Dr. David Warren, Australian शास्त्रज्ञ, यांनी एक कल्पना मांडली. विमानात असे एक उपकरण असावं जे पायलटचा संवाद आणि फ्लाईटचा डेटा रेकॉर्ड करेल.
ब्लॅक बॉक्स. ब्लॅक बॉक्स नाव असलं तरी तो काळा नसून चमकदार नारिंगी असतो. तो म्हणजे विमानातील एक रेकॉर्डिंग यंत्र. अपघाताच्या वेळी काय घडलं हे सांगणारं महत्त्वाचं उपकरण. FDR विमानाचा वेग, उंची, इंजिनची कार्यक्षमता असे 88पेक्षा जास्त डेटा सेकंदाला रेकॉर्ड करतो. CVR पायलट्सचा संवाद, सायरन, इंजिनचा आवाज हे 2 तासांपर्यंत रेकॉर्ड करतं.
विमान अपघात झाल्यावर तपास यंत्रणा ब्लॅक बॉक्स शोधतात. त्यातील माहितीवरून अपघाताचं नेमकं कारण समजतं, जे पुढील अपघात टाळण्यासाठी उपयोगी ठरतं. या बॉक्समध्ये खास पिंग करणारा बीकन असतो. अपघातानंतर 30 दिवसांपर्यंत तो आवाज देतो, ज्यामुळे समुद्रातही शोध घेता येतो. पुढच्या वेळी विमानात बसलात तेव्हा लक्षात ठेवा, प्रत्येक क्षण सुरक्षिततेसाठी रेकॉर्ड होतोय. अशाच वैज्ञानिक माहितीकरिता सबस्क्राईब करा the new knowledge कॅम्पसला.